नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025 फायनली आजपासून म्हणजे 12 जुलै ते 15 जुलै या वेळेमध्ये संवर्ग 1साठी फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. प्रत्येक मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आपल्या गट शिक्षण अधिकाऱ्यांना एक पत्र लिहून कळवलेलं आहे की आपल्या अधीनस्थ असणाऱ्या सर्व शिक्षकांना कळवण्यात यावं की आजपासून म्हणजे 12 जुलैपासून ते 15 जुलैपर्यंत संवर्ग 1ला फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. फॉर्म भरण्याची सर्व वैयक्तिक जबाबदारी प्रत्येक शिक्षकाची आहे. प्रत्येक शिक्षकापर्यंत माहिती पोहोचलीच असेल किंवा पत्राद्वारे पोहोचेल सुद्धा, परंतु फॉर्म भरण्याची सर्व जबाबदारी ही प्रत्येक वैयक्तिक शिक्षकाची आहे. आता संवर्ग 1 चालू झाला आहे. संवर्ग 1 ज्यांनी बदली प्रक्रियेला होकार दिलेला आहे, होकार नकाराची प्रक्रिया अगोदरच पूर्ण झालेली आहे. ज्यांनी नकार दिला आहे त्यांची नावं यातनं वगळण्यात आलेली आहे. पण ज्यांना बदलीला होकार आहे, ज्यांना बदली करून घ्यायची, अशा शिक्षकांनी आता बदली पोर्टलवर आपली पसंतीक्रम नोंदवणे गरजेचं आहे. पसंतीक्रम कसे नोंदवायचे? तर पहिला भाग, ज्यांना बदली झाली पाहिजे असं वाटतंय किंवा जे बदली पात्र यादीमध्ये नाहीत किंवा जे अवघड भागातील शिक्षक भरण्याच्या यादीत त्यांचं नाव नाही, अशा शिक्षकांनी पसंतीक्रम भरताना 1-2 पसंतीक्रम भरले तरी चालतील. जर त्यापैकी तुम्हाला शाळा नाही भेटली तर आहे त्या शाळेत तुम्ही राहू शकता. परंतु जर तुम्ही बदली संवर्ग 1मध्ये आहात परंतु बदली पात्र यादीमध्येही तुमचं नाव आहे किंवा अवघड क्षेत्रातल्या जागा रिक्त जागा भरण्यासाठीच्या यादीमध्ये सुद्धा तुमचं नाव आहे, तर तुम्ही मात्र जास्तीत जास्त शाळा भरून तुम्हाला बदली करून घ्यावी लागेल. अन्यथा या राऊंडमध्ये जर तुम्हाला बदली नाही मिळाली तर तुम्हाला संवर्ग 4मध्ये बदली घ्यावी लागेल. कारण तुम्ही संवर्ग 1मध्ये जरी असला तरी बदली पात्र आहात किंवा अवघड क्षेत्रातल्या जागा रिक्त जागा भरण्याच्या यादीत आहात, तुम्हाला तिथं फॉर्म भरावा लागेल किंवा त्या राऊंडला जावं लागेल. त्यामुळं आत्ताच व्यवस्थित सर्व शाळा भरा. कमीत कमी 1 किंवा जास्तीत जास्त 30 कितीही ऑप्शन तुम्ही भरू शकता, परंतु आपण कोणत्या यादीमध्ये आहोत हे प्रत्येकाने नीट अभ्यास करून व्यवस्थित समजून घेऊन आपल्या बदली फॉर्म भरायचा आहे. आता संवर्ग 1साठी बदली पात्र शिक्षकांच्या जे आहेत त्यांच्या जागा मागता येणार आहेत. त्यामुळं सर्वांनी व्यवस्थित अभ्यास करून फॉर्म फायनल करण्याच्या अगोदर, सबमिट करण्याच्या अगोदर व्यवस्थित शाळा भरून घ्या. अगोदर शाळांची यादी काढा. तुम्हाला जे शाळा हव्या आहेत त्या शाळा तुम्ही एका कागदावर लिहून काढा आणि त्यानुसार योग्य पसंतीक्रम ठरवून त्यानुसार तुम्ही शाळा आपल्या भरत जा. काही अडचण असेल तर आपल्या वरिष्ठांशी संपर्क साधा, त्यांच्याकडून त्या अडचणीचं निरसन करून घ्या. परंतु एकदा सबमिट केलेला फॉर्म परत तो डिलीट करता येणार नाही किंवा ती सुविधा आपल्याला उपलब्ध करून देता येणार नाही किंवा 15 तारखेनंतर परत मुदतवाढ भेटणारही नाही असं सांगण्यात येतं आहे. त्यामुळं 15 तारखेपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत, 15 तारखेला रात्री 12 वाजेपर्यंत आपले फॉर्म व्यवस्थित भरून सबमिट करायचा आहे. शेवटच्या दिवसाची वाट पाहू नका. जर तुम्ही यादी कंप्लीट असेल तर आत्ताही तुम्ही फॉर्म भरू शकता. योग्य लोकांचं योग्य मार्गदर्शन घ्या, आपल्या वरिष्ठांचं मार्गदर्शन घ्या, योग्य शाळा निवडा आणि ह्या बदली प्रक्रियेमध्ये आपण सहभागी व्हा. जर तुम्हाला बदली हवी असेल तर तुम्ही जास्तीत जास्त पसंतीक्रम नोंदवा. जर तुम्हाला एक दोनच शाळा पसंतीक्रमाच्या आहेत तर तुम्ही त्याही नोंदवू शकता, परंतु त्या जर ना तुम्हाला नाही मिळाल्या तर तुम्ही आहे त्या शाळेवर राहाल. पण एक लक्षात ठेवा, जर तुम्ही बदली पात्र असाल, संवर्ग 1 असून जरी बदली पात्र असाल किंवा अवघड भागातील रिक्त जागा भरण्याच्या यादीत जर तुमचं नाव असेल तर मात्र तुम्हाला संवर्ग 1मधून कंपल्सरी बदली करून घ्यावी लागेल. अन्यथा तुम्ही संवर्ग 4मध्ये तुम्हाला बदली फॉर्म भरावा लागेल किंवा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा ज्या राहणार आहेत ते आधी तुम्ही असाल तर तुम्हाला त्या संवर्गातून बदली घ्यावी लागेल. सध्या बदली प्रक्रिया सुरू आहे. आपण या सर्व प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.